राम शेठ.
राम राम राम.
हे आपल्याला एक पंजाबी ड्रेस द्या.
पंजाबी ड्रेस?
हा.
चांगला पाहिजे ना?
हा, बारीतला चांगला पंजाबी ड्रेस द्या.
हातवर का?
अहो, ही काय करता तुम्ही?
हा ना, माप घेतो मी. पंजाबी ड्रेस पाहिजे ना तुम्हाला?
अहो, पंजाबी मला नाही लागत, मुलीला लागतंय का? माझं माप घेता तुम्ही?
नाही, तुम्हाला लावून बघा, मी येतोय काय.
आहे का?
राईट बसतोय राव, राईट बसतोय.
अहो, 10 वर्षाची मुलगी, त्या मुलीला लागत आहे ड्रेस. तसं तुम्ही गाड्या माणसाचंच माप घेता.
असं का बोलायचं मुलीला लागतोय म्हणून?
इथं का तुम्हाला बाया माणूस दिसला काय तुम्हाला?
मुली लागतो म्हणून का म्हणायचे?
हा, मग पंजाबी ड्रेस मागितला, मग काय गाड्या माणसाला घालतात काय?
आता तुम्ही म्हणजे पंजाबी ड्रेस, मला काय माहित गाड्या लागतो का बाहेर लागतो?
काय राव, तुम्ही दुकानदार आहे का कोण आहे काय, मला काय कळणार काय?
काय मग? कसं काय, मला काय का तुमचं धोरणच लागा. तुम्ही आले आले काय म्हणजे पंजाबी ड्रेस पाहिजे.
हा, येईन का येऊ ड्रेस?
हा, एकच नंबर.
नाही तर मग दुसरा मोठा द्या.
बघ होतो दुसरा मोठा.
दुकानदारच गाळ दिसतोय जरा. 10 वर्षाची मुलगी.
हा, राईट बसन राव. ऐक, कापड कसं काय?
कापड चांगलं आहे.
मग आमच्याकडे कापड असतात.
काय किंमत किंमत काय आहे?
त्याची किंमत किती ते 1500 रुपये.
द्या ठेवून.
न्यायचं नाही काय?
न्यायचंय ना.
मग ठेवून द्या लगेच सकाळच्या पारी, भवानीच्या पारी नाटकं नका करू.
काय दुकानदार गड्या माणसाचं माप घेतो बायांचं मुलीचा का ड्रेस मागितला आणि तुम्ही गड्या माणसाचं माप घेता, म्हणजे तुम्ही दुकानदार आहे का कोण आहे नेमकं मला कळालच नाही.
आता तुम्हीच म्हणले आम्हाला पंजाबी घ्यायचा आहे. मग काय आम्ही काय इथं हाजीबाजी करतो का? दिसत नाही का तुम्हाला दुकाने म्हणून?
हा, मग आता तुम्हाला ड्रेस कोणता मागितला मी आणि तुम्ही मग माझं माप घ्यायची काय गरज होती?
पंजाबी म्हणले ना तुम्ही. मग कोणाच घ्यायचं?
हा, अहो तिकडं कापडाच माप घ्यायचं, किती वर्षाची मुलगी, किती वर्षाची नाही हे विचारायचं ना तुम्ही, का लगेच माप घ्यायला सुरुवात केली?
कोणाच घ्यायचं? जा जा, ओके केले आता काय नाही. निघा तुम्ही, हा निघा.
जाऊ का आता?